वारसदारांची परवानगी न घेता वडिलोपार्जित मालमत्ता विकता येते का? चला तर मग पाहूया. तुमच्या घरात वडिलोपार्जित मालमत्ता आहे का? आणि तुम्हाला वाटतं का वडील हवे तेव्हा ती मालमत्ता विकू शकतात? हा समज चुकीचा आहे. कायद्यानुसार वडिलोपार्जित मालमत्ता ही संपूर्ण कुटुंबाची मालकी आहे. वडिलांना ती मालमत्ता विकण्याचा अधिकार फक्त तेव्हाच असतो जेव्हा ती विक्री कुटुंबाच्या फायद्यासाठी केली जाते. उदाहरणार्थ, शिक्षणासाठी, वैद्यकीय खर्चासाठी किंवा कर्जफेड करण्यासाठी. जर वडिलांनी वारसदारांची परवानगी न घेता ती मालमत्ता विकली तर तो व्यवहार व्हॉइडेबल म्हणजेच रद्द होऊ शकणारा ठरतो. कोर्टात वारसदारांना तो व्यवहार आव्हान देता येतो. म्हणून लक्षात ठेवा, वडिलोपार्जित मालमत्ता विकायची असेल तर वारसदारांची परवानगी आणि कुटुंबाचा फायदा हे दोन्ही घटक आवश्यक आहेत. कायद्याच्या अज्ञानामुळे वाद निर्माण होतो. यासंबंधीचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी कायदा कट्ट्याला अवश्य भेट द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.